हॅलो, कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सर्वांनी या भीमनगरमध्ये उपस्थित राहण्याची कृपया करावी. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विश्व शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचं पूजन, त्यानंतर ध्वजारोहण आणि त्रिशरण पंचशिला ग्रहण करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मौजे बोराळे गावचे सरपंच मिस्टर सरपंच विनोदजी पाटील साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमांचं पूजन आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे.
हेच हे एका पुस्तकामुळे बाबासाहेबांनी एवढी पुस्तकं वाचली. सुरुवातीला बालपणापासून पुस्तकं वाचत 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 बाबासाहेब मोठे झाले आणि त्याच बाबासाहेबांचं रूपांतर आज त्या ठिकाणी आपण पाहतो ते आपलं भारतीय संविधानावर, ज्याच्यावरती आपला देश लोकशाही मार्गातून त्या ठिकाणी जिवंत आहे. आणि या संविधानाची त्या ठिकाणी निर्मिती सुद्धा बाबासाहेबांनी केली आणि त्याचाच आधार घेऊन सर्व आपले कायदे या ठिकाणी सुरू आहे. आपली संसद, आपली लोकशाही रचना सुरू आहे. हे एवढं मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे की आज आपण स्वतंत्र भारतामध्ये नांदत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा आपल्यावरती अन्याय अत्याचार होत नाही. आपल्या प्रत्येकाला भाषण स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्याचबरोबर आपण कोणत्याही भागामध्ये त्या ठिकाणी स्वतंत्रपणे फिरू शकतो. ही सगळी कायदेसंहिता निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांना खूप कष्ट सहन करावं लागलं आहे. की हे, हे सगळं या ठिकाणी कशामुळे शक्य झालं तर पुस्तक आणि शिक्षण या दोन गोष्टी या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या आहे. की बाबासाहेबांचं एक वाक्य आहे की आपण जर शिक्षण त्या ठिकाणी घेतलं, शिक्षणाचा शिक्षणाचा वसा आणि वरसा घेतला तर माणूस किती मोठा होतो हे आपण बाबासाहेबांच्या रूपातून या ठिकाणी सगळ्या देशानं पाहिले. त्यांना विश्वरत्न पदवी आहे, भारतरत्न तर भारताने दिलेलं आहे, पण आपण त्यांचं त्या ठिकाणी अनुकरण केलं पाहिजे. मी सगळ्यांना त्या ठिकाणी बाबासाहेब जयंती निमित्त त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं या ठिकाणी दोन मिनिटं संपवतो.
गावातील प्रथम नागरिक माननीय सौ सुजाता, पण आपल्या गावामध्ये जगातील बुद्धिमान व्यक्तीची जयंती साजरी करत आहोत. जगातील बुद्धिमान म्हणतो मी.
कारण.
बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास सांगायचं झालं तर दिवस पुरणार नाही, पण आयोजकांनी थोडा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आपण खऱ्या अर्थाने घराघरात रुजवला का, हा विचार करण्याची गरज आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटस ठेवणं किंवा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदा एप्रिल असो किंवा सहा डिसेंबर असो, सव्वीस नोव्हेंबर असो, या दिवशी आपण स्टेटस ठेवलं म्हणजे बाबासाहेब आपल्या घरापर्यंत पोहोचले का, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण कित्येक गावात फक्त आज बोराळेला बोलण्याची संधी आपल्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. बोराळे असेल, अक्कलकोट तालुक्यात प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी व्याख्यानाला जात असताना असं दिसून येतं की तिथला समाज हा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नक्कीच साजरी करतो, पण बाबासाहेबांना डोक्यात घेण्याच्या ऐवजी डोक्यावर घेऊन मिरवण्यात इथला समाज व्यस्त असतो. बाबासाहेब ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या उभ्या आयुष्यात सुपारीचं खांड खाल्लं नाही, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मिरवणुकीत दारू पिऊन नाचणारे पोरही आपल्या समाजातील असतात. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती.